खा मटण आणि दाब बटन ही एक स्लोगन तयार केलेली आहे आमचे सैनिक समाज पार्टीचे सिटीजन सोल्जर बाबासाहेब तारडे पाटलांनी, राहुरी येथील बाबासाहेब तारडे पाटलांनी. ही जी पद्धत आहे हिला मोडीत काढायचं आहे. या पद्धत चालू आहे, ही पद्धत ह्या प्रस्थापित घराणेशाही पक्षाच्या नेत्यांनी सुरू केलेली आहे. कारण त्यांच्याकडे साखर कारखाने, दारू कारखाने आणि भूमाफिया, बिल्डर, तुमचे कारखानदार, सर्व प्रकारचे आवक आहे, बेकायदेशीर आवक आहे, लोंढाचे लोंढा त्यांच्याकडे येत आहे. पण त्याची ही जी त्यांची पैसे कमवायची पद्धत आहे तिच्या आधारे त्यांना निवडून द्यायचं नाही, हा समाज निर्माण केलेला आहे. सैनिक समाज पार्टीच्या क्रांतिकारक बौद्धिक आंदोलनामुळे हा मटण खाऊन बटन दाबणारा मतदार संपुष्टात आणलेला आहे. कारण या मतदाराला तुम्ही निवडणुकीत तर पैसे देतातच, परंतु निवडून गेल्यानंतर सरकारमध्ये गेल्यावर लालच दाखवता. लाडकी बहीण लालच आहे, शेतकऱ्याला मदत लालच आहे, वृद्धांना मदत लालच आहे, ज्येष्ठ नागरिकांना मदत ही लालचच आहे. या लालचेला बळी न पडणारा समाज निर्माण झालेला आहे. म्हणून तुम्हाला कधी शंभर टक्के मतदान होत नाही आणि हा चाळीस पन्नास टक्के मतदार खरा मतदार आहे, खरा नागरिक आहे, देशभक्त नागरिक आहे, स्वावलंबी नागरिक आहे, लाल लालचग्रस्त नाही आणि दहशतग्रस्त तर अजिबात नाही, भीतीग्रस्त अजिबात नाही. तरी पण तो तुमच्यापासून अलिप्त याच्यासाठी आहे की तुमच्याकडे काळा पैसा आहे, तुम्ही हेलिकॉप्टरमधून फिरता आणि तुम्ही तुमच्या मुलांना परदेशात शिकायला पाठवता, तुम्ही फॉरेन ट्रिप करता आणि या लोकांना मटण खाऊ घालता आणि मतदान मागता. हा जो तुमचा कुपद्धत आहे, गैरमार्गाची आहे, हिला फक्त समाजच संपवणार आहे. कारण त्या समाजाला सैनिक समाज पार्टीने आधार दिलेला आहे की यांच्या बहकावे में जाना नहीं है. आता त्यामुळे समाज सैनिक समाज पार्टीचा जो नारा आहे की यस, ह्या सरकारमध्ये जाण्यासाठी अल्प खर्चात निवडणुका, हा पर्याय दिलेला आहे. सुशिक्षित, प्रतिभावान, टॅलेंटेड नागरिक उमेदवार होणार आहे, जेणेकरून या काळ्या पैशाची त्याला गरज नाही आणि मतदारही मागणार नाही. मतदार स्वावलंबी झालेला आहे, मतदार परिपूर्ण संसार करणारा झालेला आहे, तुमच्या लालसेला बळी पडणारा राहिलेला नाही. त्यामुळे हा जी स्लोगन आहे, ज्याप्रमाणे दोन हजाराची नोट एका रात्रीत कागदाचा तुकडा झाली होती, त्याप्रमाणे सैनिक समाज पार्टीने तुमच्या जवळचा काळा पैसा निवडणुकीमध्ये वापरला गेला नाही तर तो झिरो झिरो किमतीचा होणार आहे. कारण तुम्ही तो ढिगारा घालून तुमच्या घरात ठेवा, गोण्या भरून नोटा ठेवा, पण तो त्याला हा मतदार हात लावणार नाही आणि तुम्हाला पाडणार म्हणजे पाडणार. कारण तुम्ही आजपर्यंत या काळ्या पैशाच्या जोरावर सत्तेत गेला आणि या देशाची लोकशाही बर्बाद केली. त्यामुळे हा जागृत झालेला सैनिक समाज पार्टीच्या बौद्धिक आंदोलनाने जागृत झालेला समाज उठाव करून उठलेला आहे आणि आता मात्र निवडणुकीमध्ये कोणत्याही गुंड प्रवृत्तीच्या ब्लॅक मनीवाल्याला निवडून द्यायचं नाही. त्यामुळे ही स्लोगन जी आहे ती आम समाजातल्या नागरिकांना पसंत पडली आहे आणि ते तुमच्यासाठी भीक देणार नाहीत. तुम्ही मतदानाची भीक मागता, मतदान नाही, मतदान फक्त आणि फक्त सैनिक समाज पार्टीच्या उमेदवाराला मिळणार आहे. त्यामुळे तुम्हाला सावधानतेचा इशारा दिलेला आहे. निवडणुकीमध्ये काळा पैसा वापरायचा नाही म्हणजे नाही. आणि वरिष्ठ नेत्यांना सांगितलं आहे, गुंड प्रवृत्तीच्या उमेदवारांना या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये तिकीट देऊ नका. दिलं तर सैनिक समाज पार्टीने जागृत केलेला समाज तुमच्या उमेदवाराला भुईसपाट करणार आहे. त्याची दखल घ्या, आवश्यक वाटलं तर घ्या, नाही घेतलं तर आम्ही आमचं काम करत राहू. आणि जागृत झालेल्या समाजाचे धन्यवाद. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. सैनिक समाज पार्टीचा विजय असो.